नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती बहिणींसाठी किंवा मग इतर सर्वच व्यक्तींसाठी विशेष अशा सरकारच्या योजना ज्या आहेत त्या सांगितल्या जातात. नवनवीन योजना कोणत्या आलेल्या आहेत आणि कोणत्या योजना कशा पद्धतीने चालतात, त्यांचा फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, ही संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती आपण देत असतो. त्यामुळे तुम्ही जर आजच चॅनलवर चॅनलवरती आला असाल आणि तुम्हाला अजूनही या योजनांची माहिती मिळाली नसेल तर तुम्ही मागचे व्हिडिओज बघू शकता. त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओजसुद्धा मी बनवत असते, तर त्यांचीसुद्धा इन डिटेल माहिती जर हवी असेल तर आत्ताच तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून आपला चॅनल जो आहे तो सबस्क्राईबसुद्धा करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे मी जेव्हा पण नवीन माहिती देईल तर त्याचा व्हिडिओ लगेच येईल आणि तुम्ही तो लगेच बघू शकता. तर बघा, दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे, अगदी चारच दिवस झालेले आहेत दोन हजार पंचवीस लागून. आणि लाडकी बहीण योजना जी आहे दोन हजार चोवीसमध्ये सर्वात गाजलेली गव्हर्नमेंटची योजना जी आहे ती आहे लाडकी बहीण योजना. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने जो योजना जी आहे ती अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेली आहे. आणि ही एक विशेष महत्त्वाची योजना आहे ज्याच्यामुळे महिलांचं सक्षमीकरण व्हावं हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. या योजनेद्वारे राज्यातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत आणि गुर गरीब कुटुंबातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत देण्यात येते. महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्याचा या योजनेचा उद्देश आहे. तर बघा, योजनेची सुरुवात जी आहे ती अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ही योजना सुरू झालेली आहे. लाभार्थी कोण आहेत तर आर्थिकदृष्ट्या गरीब किंवा दुर्बळ महिला ज्या आहेत तर त्या या योजनेच्या लाभार्थी आहेत. अर्ज प्रक्रिया कशी होती तर ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारे आपण हे अर्ज जे आहे ते करू शकत होतो. आता या योजनेसाठी नक्की नियम काय होतं किंवा अटी काय होत्या तर रहिवासी जी आहे, जी महिला जी आहे ती महा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक होतं. वयोमर्यादा होती एकवीस ते पासष्ट वर्ष. स्वतःचं बँक पासबुक असणं आवश्यक होतं आणि बँक खातं आधार क्रमांकाशी लिंक असणं सुद्धा आवश्यक होतं. त्याचबरोबर ओळखपत्रासाठी अनिवार्य होतं आधार कार्ड, आर्थिक मदतीच्या ट्रान्सफरसाठी अनिवार्य होतं ते बँक पासबुक आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील स्थायिकतेचा पुरावा म्हणून अधिवास प्रमाणपत्र, त्याचबरोबर रॅशन कार्ड किंवा जन्म प्रमाणपत्र होतं. आर्थिक स्थिती दर्शवण्यासाठी उत्पन्नाचा दाखला मागितलेला होता आणि अर्जदार महिलेचा फोटो मागितला होता. तर आपण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या होत्या, म्हणूनच आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येत आहेत. तर आता बघा, ही प्रक्रिया जी आहे तर ही प्रक्रिया जी आहे ती साधारणतः जून महिन्यामध्ये सुरू झालेली आहे. पैसे जे आहेत ते रक्षाबंधनच्या असे दोनही महिन्यात तीन हजार रुपये एकत्रितरित्या मिळाले आहेत. आता सध्या मकर संक्रांत आलेली आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त बऱ्याच जणींना अशी आशा लागलेली आहे की नक्की आपल्याला जाणे कधी मिळणार आहे.
तर बघा, जानेवारीचा हप्ता जो आहे तो नक्कीच लवकरात लवकर मिळणार आहे. म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदरच हा जानेवारीचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. याचं कारण काय तर बघा, सध्या आता तरी शनिवार रविवार असे दोन दिवस जाणार आहेत आणि त्याच्यानंतर सोमवार जो आहे किंवा मंगळवार जो आहे तर या दिवसांमध्ये आपले पैसे जे आहेत ते येऊ शकतात. याचं कारण काय की सरकारने किंवा आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे तर त्यातील बऱ्याच व्यक्तींनी असं सांगितलेलं आहे की आपले जे पैसे आहेत ते मंजूर झालेले आहेत. जानेवारी महिन्याचा निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर मकर संक्रांत हा महाराष्ट्र राज्यातील पहिला पहिला सण, नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर पहिला जो सण आहे तो मकर संक्रांत आहे. प्रत्येक महिलेला स्वावलंबी बनवावं आणि तिच्या बेसिक नीड्स ज्या आहेत त्या थोड्याशा भागाव्यात किंवा त्यांना त्या गोष्टी ज्या आहेत त्या करता याव्यात याच्यासाठी हे हा निधी जो आहे तो दिला जातो. परंतु हा निधी जो आहे त्याची एक फिक्स अशी डेट केलेली नव्हती की नक्की कोणत्या डेटला आपण देणार आणि त्याच्याचमुळे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो खूप लेट भेटला, म्हणजे अगदी चोवीस डिसेंबर रोजी हा हप्ता भेटला. आणि त्याच्याचमुळे बऱ्याच बहिणींच्या किंवा बऱ्याच वेगवेगळ्या व्यक्तींच्या मनामध्ये असं आलं की ही लाडकी बहीण योजना नक्की बंद तर नाही ना झाली. तर असं नाही आहे, ही योजना बंद झाली नाही किंवा बंद होणार नाही. आपण जर फडणवीस साहेबांना किंवा मग मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री जे आहेत तर त्यांना बोलताना बघितलं तर त्यांनी ही असं स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला ही योजना बंद करायची नाही, तर आम्हाला ही योजना आपल्या बहिणींसाठी कायमची चालू ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर ही योजना जी आहे या योजनेमध्ये आम्ही फक्त पंधराशे रुपये देत आहोत. आम्हाला जर शक्य झालं तर एकवीसशे, तीन हजार असे रुपयेसुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर ही जी योजना आहे तर या योजनेचा नक्की निधी कुठल्या टा टायमिंगला द्यायचा किंवा कुठल्या डेटला द्यायचा हे फिक्स नव्हतं. पण जसा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो लेट झाला तर त्याच्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटलं की हा जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो तेव्हापासून एक फिक्स डेट असावी की या वेळेला तुमचे पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटला जमा होतील. मग त्यांनी असं सांगितलं की महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक तारखेलाच आपले जे पैसे आहेत तर ते जमा होणार आहे. तर मग एक तारीख तर होऊन गेली, दोन तारीख पण होऊन गेली, तीन तारीख पण होऊन गेली, तरी पण आमच्या अकाउंटला पैसे का नाही आले असा प्रश्न बऱ्याच बहि बहिणींना आहे. तर बघा, डिसेंबरचा जो हप्ता आहे तोच बऱ्याच जणींना एक दोन जानेवारीला भेटलेला आहे. म्हणजे जो डिसेंबरचा हप्ता आहे तोच आपल्याला डिसेंबर दोन हजार चोवीसचा हप्ता आपल्याला जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भेटत आहे. आणि म्हणून इथे एक गोंधळ झालेला आहे की बँका ज्या आहेत तर बँका सगळ्याच अकाउंटला पैसे जे आहेत किंवा सर्वच ट्रान्झॅक्शन जे आहे ते एका दिवशी नाही करू शकत, कारण हे अगदी कोटींमध्ये ट्रान्झॅक्शन आहेत आणि अशा कोटींमध्ये महिला जर असतील तर अशा वेळी हे ट्रान्झॅक्शन होण्यासाठी थोडासा वेळ, थोडासा कालावधी लागतो. त्यातल्या त्यात जेव्हा आचारसंहिता लागू झालेली होती तेव्हा बऱ्याच महिला अशा होत्या की ज्यांनी फॉर्म भरलेले होते पण त्यांचे फॉर्म चेकिंग बाकी होतं, त्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह होऊन आलेले नव्हते. तर अशा महिलांचे फॉर्म चेकिंगसुद्धा सुरू होतं, त्यांचे फॉर्म जे आहे ते ॲप्रूव्ह करण्यात आले. जे रिजेक्टेड असतील किंवा ज्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी असतील तर त्या महिला ज्या आहेत त्या रिजेक्ट करण्यात आल्या आणि हे ॲप्रूव्ह केलेल्या ज्या महिला आहेत तर त्यांनासुद्धा आत्ताच म्हणजे दोन तीन चार तारखेला पैसे मिळत आहे. आणि म्हणून आपला जो जानेवारीचा हप्ता आहे म्हणजे ज्यांना आतापर्यंत नऊ हजार रुपये मिळालेले आहे तर अशा महिलांचा जानेवारीचा हप्ता जो आहे तो तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदरच मिळणार आहे. पण थोडासा तुम्हाला धीर धरायचा आहे, कारण सोमवार मंगळवार या कालावधीमध्ये तुम्हाला हा हप्ता जो आहे तो मिळू शकतो. कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच तारखेला आपण हे पैसे जे आहेत लाडक्या बहिणींचे पैसे तर ते देणार आहोत. पण आता अजून एक मुद्दा असा आहे, बऱ्याच बहिणींना असं वाटतं की आमचे जानेवारीचे पैसे येऊ शकत नाही, कारण सरकारने ज्या अटी घातलेल्या होत्या तर त्या अटींची पूर्तता जी आहे ती होत नाहीये. म्हणजे काय की त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपलं आधार कार्ड आणि बँकेचं नाव जे आहे ते नाव सेम असायला हवं, पण बऱ्याच जणींचं असं नसतं. कारण की जेव्हा आपण आधार कार्ड बनवतो तर आधार कार्ड आपल्या सर्वात प्रथम तर आपण आपल्या वडिलांच्या नावाने बनवतो, बँक अकाउंटसुद्धा वडिलांच्या नावाने असतं. पण जेव्हा लग्न होऊन मुलगी सासरी जाते तर त्याच्यानंतर आपण आपलं आधार कार्ड असेल किंवा मग बँकेचं अकाउंट असेल तर हे लगेचच चेंज करत नाही आणि याच्यामध्ये वेळ जो आहे तो भरपूर जातो. आणि म्हणून बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांचं आधार कार्डचं नाव आणि बँकेचं अकाउंटचं नाव जे आहे ते सेम नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणींना असं वाटतंय की आपले जे पैसे आहेत ते चालले जातील, आपल्याला पैसे जे आहेत ते रिटर्न मिळणार नाही किंवा जानेवारीचा हप्ता जो आहे तो मिळणार नाही. तर बघा, हा एक त्यांनी घालून दिलेला नियम आहे, पण या नियमामध्ये थोडेसे बदल जे आहेत ते होऊ शकतात असं मला वाटतं, कारण की बऱ्याच महिलांच्या बाबतीत हा गोंधळ जो आहे तो झालेला असणार आहे. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम कुठे येतो, जर सरकारला असं वाटलं की एकवीसशे रुपये द्यावे तर ही अमाऊंट खूप मोठी आहे आणि त्यातल्या त्यात काही महिला अशा आहेत की ज्यांनी खोटी माहिती देऊन किंवा खोटी माहिती सांगून हा फॉर्म जो आहे तो भरलेला आहे. मग सरकारने काय केलं, जर तुम्ही खोटी माहिती देऊन किंवा खोटी माहिती सांगून तुम्ही जर फॉर्म भरून देतात तर मग आम्ही पण तुमचे जे पैसे आहेत तर आम्हाला पंधराशेचे एकवीसशे रुपये करायचे आहेत, पण मग तुम्ही जर फसवून आमच्याकडून पैसे काढून घेतात तर अशा वेळी सरकार पण असंच वागणार. आणि म्हणून ते एक निर्णय घेत आहेत की ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, ज्या महिलेच्या घरी अ, आयकरदाता एखादा व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीच्या घरी खूप जास्त से शेती आहे, अडीच लाखाच्या पुढे उत्पन्न आहे, ज्या व्यक्तीचा किंवा ज्या महिलेच्या घरामधली एखादी व्यक्ती आयकर भरते, ज्या व्यक्तीकडे फोर व्हीलर आहे, अशा व्यक्तींना हे जे पैसे आहेत ते दिले जाणार नाही. हा एक सर्वात मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. खरं तर हा निर्णय नाही आहे, अगोदरच आपल्याला हमीपत्र दिलेलं होतं आणि त्या हमीपत्रामध्ये जर महिलांनी योग्य ती माहिती सांगितली असती, टाकली असती तर नक्कीच हा सर्व गोंधळ जो आहे तो झाला नसता. पण कधीकधी आपण डोळेझाकपणे या गोष्टी करतो आणि म्हणून आता जर आपली नावं या यादीतून कट जरी झाली, ज्यांच्याकडे गाडी आहे किंवा ज्यांच्याकडे ज्या काहीतरी अशा गोष्टी आहेत की तुम्ही या योजनेमध्ये बसत नाही, जर तुमची नावं कट जरी झाली तरीसुद्धा तुम्ही अगदी ते आनंदाने ॲक्सेप्ट करायला हवं, कारण आपल्या बाकीच्या ज्या बहिणी आहेत तर त्यांना नक्कीच एकवीसशे रुपये सरकार जे आहे ते देणार आहे आणि नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो संपूर्ण महिलांना होणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तरीसुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक देखील करायचं आहे. धन्यवाद.